बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
राजारामपुरी पोलीस ठाण्याची कारवाई, गांजा विक्री करणाऱ्या युवकास अटक, अडतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाणे हद्दीतील आर के नगर परिसरात बेकायदेशीर गांजेची विक्री करणाऱ्या एका युवकास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून एक किलो दोनशे सदुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा व मोबाईल फोन असा एकूण अडतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाला गोपनीय माहिती मिळाली की शेंडा पार्क ते आर के नगर जाणाऱ्या रस्त्यावर एका युवकाकडून गांजेची विक्री केली जात आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला असता मयूर मोतीलाल मिनेकर वय चोवीस, राहणार रेणुका नगर, पाचगाव, तालुका करवीर हा व्यक्ती संशयित अवस्थेत आढळला. त्याच्या पाठीवरील सॅकमध्ये गांजा सदृश अंमली पदार्थ आढळून आले. पोलिसांनी तपास केला असता आरोपीकडून एक किलो दोनशे सदुसष्ट ग्रॅम वजनाचा गांजा आणि मोबाईल फोन असा एकूण अडतीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत साळुंके करत आहेत. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Salunke, police head constable Krishnath Patil, police constable Sandeep Sawant, Satyajit Sawant, Nitish Bagdi, Sachin Patil, Sushant Talap, Amol Patil आणि सारिका गौतम यांनी सहभाग घेतला.
बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.